नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बघा मी मिरची बनवणार आहे, मस्त मिठातली मिरची बनवणार आहे. आणि मी अशी हिरव्या कलरची मस्त कवळी लसलसात मिरची घेतलेली आहे, लांब सडक मिरची आहे मस्त. आणि याला मी अशी चीर पाडून घेतलेले आहे, कट करून घेतलेले मी. बघू शकता मी उभं चीर मारून घेतलेली मी मिरचीला मस्त. तर आता बघा इकडे मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. आता आपण ही मिरची अगोदर छान भाजून घेऊ व्यवस्थित. तर बघा इकडे तवावरती मिरची टाकून दिलेली आहे ना. आता आपण 4 ते 5 मिनटं छान मस्त भाजून घेऊ. खूप छान लागते मिठातली मिरची. आपण डाळ भातासोबत पण खाऊ शकतो किंवा आपण ज्यावेळेस कढी बनवतो, दहीची कढी, त्यावेळेस पण खायला चालते. अशी छान मिरची करणार आहे मी आज मिठातली मिरची. तर मस्त पूर्ण अशी भाजून घ्यायची अगोदर. तर बघा असा थोडासा कलर चेंज झालेला आहे मस्त. तर बघू शकता तुम्ही कलर छान चेंज झालेला आहे. आणि आता असं प्रेस करून दाबायचे व्यवस्थित, म्हणजे जो कच्चापणा असेल तो पण निघून जाईल आणि आजूबाजूला जी कच्ची असेल ती पण छान भाजली जाईल मस्त. तर खुरपणीच्या साहाय्याने मी अशी प्रेस करून घेणार आहे खाली व्यवस्थित, एकसारखी भाजून घ्यायची. आपल्याला ज्यावेळेस सर्दी होते किंवा ताप येतो, आपल्याला जेवणसुद्धा जात नाही, तर त्यावेळेसुद्धा आपण अशी मिरची बनवून खाऊ शकतो आणि मस्त चव पण येते तोंडाला. तर अशा प्रकारे बघा मी पूर्ण भाजून घेतलेली आहे. आता मी याच्यात थोडंसं मीठ टाकते, म्हणजे चवीनुसार आपल्याला जेवढं मीठ लागेल तेवढं मीठ ॲड केलेलं मी आता मिरचीमध्ये. आणि आता याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. आता मी परत तेलमध्ये 1 मिनटं भाजून घेणार आहे. तर आपल्या आवडीनुसार तेल टाकायचं आहे. आणि आता ह्या तेलामध्ये पण छान अशी मस्त भाजून घ्यायची परत मिरची. एकच नंबर लागते ही मिरची. तुम्हाला जर याच्यात निंबूचा रस टाकायचा असेल तर तुम्ही तो रस पण टाकू शकता, पण मी फक्त मिठातली मिरची बनवणार आहे आज, म्हणून मी फक्त मीठ आणि तेल टाकूनच मिरची बनवणार आहे. तर छान कलर चेंज झालेला आहे, बघू शकता तुम्ही. एकच नंबर झालेली आहे मिठातली मिरची. आता आपण गॅस बंद करायचा आहे. आपली आता मिरचीची रेसिपी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद. राहू दे काही.